अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. फक्त स्वामी समर्थ असा नामोच्चार जरी केला तरी एक आत्मविश्वास, एक चैतन्य आणि आनंद मनाला मिळतो, असा अनेक लोकांचा, अनेक स्वामी भक्तांचा अनुभव आहे. दत्तगुरूचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराजांची कोट्यावधी घरामध्ये नित्यनेमाने पूजा, नामस्मरण केले जाते. अनेक विविध ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे मठ देखील आहेत. या स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात, स्वामी समर्थ महाराजांच्या समोर नतमस्तक होतात. शेवटी अशक्यही शक्य करतील स्वामी असे आपले स्वामी महाराज आहेत. आपल्या भक्ताच्या पाठीशी ते अखंड उभे आहेत. मग स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांची नित्यनियमाने पूजन करणे आपल्याला जर काही कारणास्तव शक्य होत नसेल तर काळजी करू नये. आजचा व्हिडिओ मी ह्याच्या संबंधितच बनवलेला आहे. स्वामी समर्थांची मानसपूजा आपल्याला करायची आहे. तर भक्त हो, मानसपूजा म्हणजे मनातल्या मनात केलेली पूजा. अशा मानसपूजेसाठी मूर्ती, प्रतिमा, चित्रे पाहिजेच असे नाही. आपल्या इष्टदेवतांचे स्वरूप आपल्या मनपटलावर आणून त्यांची मानसिक अर्चना करणे म्हणजेच मानसपूजा होय. अशी पूजा करणे सोपे नाही. त्यात नुसती शब्दाचे उच्चारण करायचे नसते, तर मनाची पूर्ण एकाग्रता साधून पूजा करावी लागते. मानसपूजा म्हणजे काय, तर बाह्य कर्मकांडांचे उपचार न करता मनानेच सर्व समर्पणयुक्त केलेली देवतेची पूजा होय. कोट्यावधी घरामध्ये दररोज आपापल्या आराध्य देवतांची देवपूजा केली जाते. आजचे जीवनमान हे खूप धकाधकीचे आहे. अनेकदा घाईघाईत पूजा उरकली जाते किंवा अनेकदा नित्यनेमाने कामाचा भाग म्हणून ती एक औपचारिकता झालेली असते. वेळेअभावी किंवा इतर काही कारणाने जिथे बाह्य कर्मपूजा करणे जमत नाही, अशावेळी या दोघांमधील सुवर्णमध्य साधणारी साधना म्हणजेच मानसपूजा, जिथे तुम्हाला बाह्य पूजा उपचार केल्याचे मानसिक समाधानही मिळते आणि मनाची सात्विक बैठक सिद्ध होऊन भगवंतांशी अनुसंधान राखण्यास मदतही होते. भक्त हो, सगुण आराधनेने समाधान आणि त्याचवेळी निर्गुणाकडे होणारी वाटचाल यांचा एकत्रित आनंद देणारी उपासना म्हणजेच मानसपूजा होय. परमेश्वरप्रती संपूर्ण समर्पण भाव ठेवून केलेली ही पूजा असते. तर भक्त हो, प्रथम ध्यान श्लोकाने स्वामी समर्थ महाराजांचे स्वरूप आपल्या मनात स्थिर करायचे आहे. त्यानंतर स्वामींना वंदन करायचे आहे आणि मग मानसपूजेला सुरुवात करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामींची मानसपूजा करून घ्यायची आहे. भक्त हो, जाता जाता इतकंच सांगेन, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.